आणि आता आम्ही मित्रांनो Gokul मधून आता जाणार आहे आम्ही vrindavan ला आणि तिथे पण आम्ही बघणार आहे. म्हणजे आम्ही सकाळी आलो mathura, mathura मध्ये दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आलो Gokul आणि Gokul नंतर जाणार आहोत vrindavan ला. तर आज आजच्या दिवसामध्ये आम्ही तीन ठिकाणी जाणार आहोत, तर बघू. सो गाईज बघत राहा व्हिडिओ, आम्ही तुम्हाला सर्व दाखवत राहू.
सो तर आता
तर काय बोलायचं आहे का बोलू शकता जोरात थोडं.
तो आता आपण तो आता आपण जातोय vrindavan ला आणि vrindavan ला सो जे आमचं ड्रीम्स आहे कम ट्रू. अँड then आपण ही बघू शकता, ही आपली गाडी.
मित्रांनो आता जे दुपारचे तीन वाजले आणि आता आम्ही जेवण करण्यासाठी आलो आहे हॉटेलमध्ये. त्या हॉटेलचं नाव आहे Gokul हॉटेल. Gokul मध्येच ते हॉटेल. आम्ही तिथं आता जेवण करण्यासाठी आलो होतो.
मीठी रस से भरियो रे राधा रानी लागे, महारानी लागे.
मित्रांनो आम्ही Gokul वरून येत होतो आणि रिक्षा ड्रायव्हरनं आम्हाला आहे ना आमच्या धर्मशाळा रूमपासून एक किलोमीटर अंतरावर उतरून दिलं आणि तो बोलला इथून शॉर्टकट आहे म्हणे, या रस्त्याने जा तुम्ही. काय रणजित काय पडलं तुझं झालं? काय सापडलं तुला? मोबाईल सापडला का?
क्या बोला तूने?
रणजितला मोबाईल सापडला.
रणजीतला झुमके पडले
रणजितचे झुमके
पायलचे. या झगडा चल रहा है आप.
नाही नाही सॉरी सॉरी कट करून टाकू तेवढं काय नाही.
नाही नाही,
तर मित्रांनो आम्ही चाललोय आता पाय पाय, कारण कसं आहे अरे बापरे
आमच्यात पैसे गेले सगळं आमच्याच गोष्टी.
ज्याचं करावं भलं
तो म्हणतो माझंच कर.
तेव्हा तर माझंच खरं. अशी गंमत झाली आता. चला एन्जॉय करता आम्ही पण चाललोय पाय पाय.
जीरो पाणी लागे, मने खारो खारो यमुना जी.
मित्रांनो आता आम्ही आहे mathura मध्ये आणि आम्ही अशा ठिकाणावरून आलोय की तुम्हाला काय सांगू, इथं आहे ना डायरेक्ट बुलबुल आहे पूर्ण. कोणत्या गल्लीने आलो कोणत्या गल्लीने चाललोय कोणालाच माहीत नाही. तरी आम्हाला एक जण भेटला आहे, त्यांनी आम्हाला मंदिरापर्यंत आणलंय, त्याच्यामुळे काय वाटलं नाही. पण जर आम्ही जर एकटा असतो, जर इथं हरवलो असतो तर. मित्रांनो आता आम्ही रूम आलो होतो आणि रूम येऊन परत आता आम्ही फ्रेश होऊन चाललो आहे इथं vrindavan ला. तुम्ही बघू शकता आम्ही आता रूमवरून चाललो आहे सर्वजण vrindavan ला. इकडे आता पाऊस झाला आहे. महादेव इकडे पाय नको भाऊ.
गजब बेइज्जती है।
लीने भावे अब तो राधा नाम मलाई. वृषभानु की ललित गुड़ धानी लागे, गुड़ धानी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पाणी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पाणी लागे.
मीठी रस से भरियो रे राधा रानी लागे, महारानी लागे। मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे। राधा राधा नाम रटत है जो नर आटो याम,
बोलो श्री कृष्ण कन्हैया लाल की
जय.
नाम रटत है जो नर आटो याम, तिनकी बाधा दूर करत है राधा राधा नाम। राधा नाम में सफल जिंदगानी लागे, जिंदगानी लागे। मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे। मीठी रस से भरियो रे राधा रानी लागे, महारानी लागे। मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे। यमुना जी तो कारी कारी राधा गोरी गोरी, यमुना जी तो कारी कारी राधा गोरी गोरी। vrindavan में धूम मचावे बरसाने री छोरी। ब्रज धाम राधा जी की रजधानी लागे,
ए मी आवाज देतो बर का. बोल श्री कृष्ण कन्हैया लाल की
जय.
रजधानी लागे। मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे।
मंदिर मध्ये पण पाव
मीठी रस से भरियो रे राधा रानी लागे, महारानी लागे। मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पानी लागे। खाना नित मुरली में टेरे सुमरे बारंबार,
वन्स मोर. हा
खाना नित
विसरून गेल का?
हा
मुरली में
विसरून गेल.
नाही नाही, हे बोल श्री कृष्ण कन्हैया, बोल श्री कृष्ण कन्हैया लाल की.
हा नाही.
पार। रूप रंग की छबीली रानी लागे पट रानी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पाणी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पाणी लागे। मीठी रस से भरियो रे राधा रानी लागे, महारानी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पाणी लागे, मने खारो खारो यमुना जीरो पाणी लागे। ना भावे मने माखन मिसरी अब ना कोई मिठाई, ना भावे मने माखन मिसरी अब ना कोई मिठाई, मारी जी बड़ली ने भावे अब तो राधा नाम मलाई।
दुःखच म्हणजे त्याच्या भावना पोहोचल्या आमच्या.
वृषभानु की ललित गोवर्धनी लागे।
चला रे पुढे चला. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही आहे vrindavan आणि vrindavan मध्ये पण प्रेम मंदिर खूपच भारी असं मंदिर आहे इथं मित्रांनो.
प्रेम प्रेम मंदिर.
खरंच आम्ही पहिल्यांदा आलो पण मग खूप आनंद आला. तर तुम्हाला पण vrindavan ला यायचं असेल तर प्रेम मंदिर नक्की बघा. तर तुम्हाला काय सांगूशी वाटतं?
मला असं वाटतं की जेव्हा आम्ही vrindavan मध्ये आलो आणि आम्ही प्रेम प्रेम मंदिर बघितलं, इतकं अप्रतिम मंदिर आहे ते, म्हणजे त्याचे लाईट्स वगैरे आणि मध्ये जर तुम्ही बघाल तर पूर्ण इकडं सराउंडिंग वगैरे मंदिराची. आता तुम्ही आमच्या मागं बघू शकता, हे राधा नाव आहे, हे जे आहे हा तुम्हाला थ दिसत असेल, जो मतलब मराठी में रा इंग्लिश हिंदी में बोले तो राधा नाम है यहाँ पर.
बरोबर दिसतं.
और इतना अच्छा लगा ना यहाँ पर आने के बाद, तो आपको क्या बोलूँ मैं, ज़रूर आपको ये कहना चाहूँगा कि आप भी आए एक बार ज़रूर इस मंदिर को आप एक बार विजिट करें. सो अभी हम जा रहे हैं, हम शाम को प्रेमानंद जी महाराज उनके दर्शन करने वाले, तो आपको दिखाएंगे. तो हम ढाई बजे तक अभी हम सोने नहीं वाले. So let's go guys.
हो जरा.